मानवत या ठिकाणी गेल्या 2 दिवसांपासून सतत पाऊस होत असल्याने शहरातील आंबेगाव नाका परिसर तसेच राजगल्ली, गालिबनगरसह शहरातील सकल भागात पाणी शिरल्यामुळे नागरिकांच्या अतोनात हाल झाले असून या भागातील हातावर पोट असलेल्या सामान्य घरातील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने त्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. सध्या हे नागरिक उघड्यावर पडले असून त्यांचे निवारा, वस्त्र आणि खाण्याचे साहित्य पाण्यात गेल्यामुळे या नागरिकांचे प्रचंड हाल होत असून या भागातील नागरिकांना नगर परिषदेच्या मुख्याधिकारी कोमल सावरी यांनी भेट दिली आहे. यावेळी तात्पुरत्या जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था स्थानिक सभागृहात करण्यात आली असून या भागाची वहिनी करतेवेळी नगर परिषदचे नगर अभियंता सय्यद अनवर साहेब सोबत होते, पण पुढील कुठलीही नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन मिळाले नसून या नागरिकांना तात्काळ मदतीची गरज असल्याने त्यांना शासन मदत देईल का याकडे सामान्य होतकरू नागरिकांचे लक्ष लागले आहे. कारण या पाण्यात संसार उपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले असून तहसीलदार साहेब यांनी पंचनामे करून गोरगरीब नागरिकांना भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी भैयासाहेब गायकवाड, NTV news Marathi, Manwat, Parbhani.